मंडळी, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी. आपल्या मराठी लोकांचा अभिमान म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मुंबई महाराष्ट्रात आणण्यासाठी उभारलेली संयुक्त महाराष्ट्र चळवळ आपण विसरूच शकत नाही. पण गेल्या काही काळात याच मुंबईमध्ये मराठी लोकांवर अन्याय होत असल्याचं वारंवार दिसून आलंय. काही दिवसांपूर्वी कल्याण पश्चिमेतील अजमेरा हाईट्स या उच्चभ्रू सोसायटीमध्ये घडलेली दुर्दैवी घटना उदाहरणाकरता आपण घेऊयात. नुकतीच महाराष्ट्राची राज्यभाषा असलेल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मात्र महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबईमध्ये ती भाषा बोलणाऱ्या लोकांवर वारंवार परप्रांतीयांकडून अन्याय होत आलेला दिसून येतो. असाच काहीसा प्रकार नुकताच ठाण्यातल्या मुंब्र्यामध्ये घडलाय. marathi बोलण्याचा हट्ट करणाऱ्या एका तरुणाला मारहाण करण्यात आली आहे. बरं, एवढ्यावरच न थांबता त्या तरुणाला कान पकडून माफी देखील मागायला लावली आहे. आपल्याच घरामध्ये माय मराठीला हाल सोसावे लागत असल्याचं भयानक चित्र सध्या या प्रकरणातून दिसून आलंय. त्या संदर्भातील एक व्हिडिओ देखील सध्या व्हायरल होत आहे. पण नेमकं काय घडलंय मुंब्र्यामध्ये सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे गेल्या काही दिवसात महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये marathi भाषिक लोकांवर अन्याय होत असल्याचं दिसून आलंय. मुंबईमध्ये सर्व राज्यातील लोक कामासाठी येत असले तरी तिथे marathi भाषेचा मात्र जीव कोंडला जातोय. marathi भाषिक लोकांवर अरेरावी आणि मारहाण केली जाते. marathi बोलणार नाही असं सांगितलं जात आहे. जे marathi बोलत आहेत त्यांना मारहाण केली जाते, त्यांच्याकडून माफी मागून घेतली जाते. तसाच काहीसा प्रकार आता ठाण्याजवळील mumbra परिसरात घडल्याचं समोर आलंय. त्या संदर्भातला व्हिडिओ देखील आता व्हायरल झालाय. मुंबईपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या ठाणे जिल्ह्यातील mumbra शहरात marathi आणि हिंदी भाषेवरून टोकाचा वाद झालाय आणि त्याच वेळी marathi तरुणाला कान पकडून माफी मागायला भाग पाडण्यात आलं. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार mumbra येथील आयडियल मार्केटमध्ये विशाल गवळी वय वर्ष 21 या तरुणानं स्थानिकांना marathi भाषा बोलण्याची गळ घातली होती. विशाल मार्केटमध्ये फळं घेत असताना त्याने सादर विक्रेत्याला त्या फळाची किंमत काय असं विचारलं. त्यानंतर फळ विक्रेता म्हणाला की मला marathi येत नाही, तुम्ही माझ्याशी हिंदीमध्ये बोला. त्यानंतर वादविवाद एवढा वाढला की काही स्थानिक लोकांनी सुद्धा या वादात उडी घेतली. त्यानंतर विशालनेही त्या लोकांना marathi बोलण्याची गळ घातली. तुम्हाला जर marathi येत नसेल तर महाराष्ट्रात राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही असंही तो पुढे म्हणाला. यामुळे इतर फळ विक्रेते आणि स्थानिक रहिवाशी यांनी येऊन विशालला घेरलं. मुंब्र्यात marathi hindi वाद का करतो, mumbra शांत आहे, शांत राहू दे असं मुंब्र्यातील स्थानिक बोलू लागले. यामुळे वाद चिघळला आणि तिथे असलेल्या सगळ्या जमावानं विशालला या सगळ्या घटनेची माफी मागायला भाग पाडलं. बरं, इतकंच नाही तर त्याला त्याच्या कृत्यामुळे पोलिसांनी सुद्धा त्याला अटक केली. या प्रकरणी विशालची आई कमला गवळी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की माझ्या मुलाची मानसिक स्थिती ठीक नाही आहे. माझ्या मुलानं मला रुग्णालयात दाखल केलं होतं आणि औषध घेण्यासाठी मार्केटमध्ये तो गेला होता. माझी पोलिसांना विनंती आहे की माझ्या मुलाला तुरुंगातून बाहेर काढा.
त्याच्यावर कोणतीही कारवाई करू नका, असं त्याची आई म्हणाली. याशिवाय mumbra नेहमीच गंगा जमुना सभ्यतेसाठी ओळखला जातो. आम्हाला कोणत्याही प्रकारचा जातीय मतभेद निर्माण करायचा नाही, त्यामुळे आम्ही विशाल गवळीला काहीही केलं नाही. आम्ही त्याला थेट mumbra पोलीस स्टेशनमध्ये आणला, अशी प्रतिक्रिया मुंब्र्यातील स्थानिक नेते अब्दुल रहमान अन्सारी यांनी दिली आहे. पण मंडळी, सध्या ही घटना कॅमेऱ्यात व्यवस्थित कैद झालेली असून त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या सगळ्या प्रकरणावर मनसे नेते अविनाश जाधव म्हणाले, गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात किंबहुना ठाणे जिल्ह्यात हा प्रकार मोठ्या प्रमाणावर घडत आहे. ही आतापर्यंतची चौथी घटना आहे. आधी कल्याणमध्ये झाली, त्यानंतर ठाण्यात, नालासोपाऱ्यात, आज परत ही घटना घडली आहे. जर एखादा मुलगा मराठीत बोल असं सांगत आहे म्हणून त्याला जर महाराष्ट्रात माफी मागावी लागत असेल तर हे आमचं दुर्भाग्य आहे. तुम्ही आम्हाला अभिजात भाषेचा दर्जा देऊन काय उपयोग आहे, असा सवाल यावेळी अविनाश जाधव यांनी उपस्थित केलाय. जर आमच्या महाराष्ट्रात मराठीला जर आदर नसेल तर अभिजात दर्जा घेऊन काय करायचं? या अभिजात भाषेच्या दर्जाच्या बरोबर कायदा पण केला पाहिजे. महाराष्ट्रात मराठीबाबत तुम्ही चुकीचं वक्तव्य करणार असाल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. मी आता डीसीपीकडे जाणार आहे. घडलेल्या घटनेमध्ये या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या तरुणाच्या विरोधात घोषणाबाजी केली गेली. इतकी हिंमत त्यांच्यात कुठून येते? एक मुलगा मराठीत बोल असं सांगतो आणि मराठीत बोलायचं नाही म्हणून त्याला धमकी देणं, त्याला माफी मागायला लावणं आणि परत पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमक्या देणार असतील तर अशा मुसलमान मुलांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, याला धमकी देण्याची, मारहाण केल्याची दखल घेतली पाहिजे, अशी मागणी यावेळी अविनाश जाधव यांनी केली आहे. आता हा तरुण घाबरलाय, पण त्याच्यासोबत मनसे खंबीरपणे उभी आहे. कोणाच्यात हिंमत असेल तर त्याला काही करून दाखवावं, त्याला काही झालं तर त्यांना घरात घुसून महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय आहे ते दाखवली नाही तर आम्ही एका बापाची अवलाद नाही, असं ते पुढे म्हणाले. म्हणजे काही दिवसांपूर्वी कल्याण पश्चिमेतील अजमेरा हाईट्स उच्चभ्रू सोसायटीमध्ये असाच प्रकार घडला होता. एका अमराठी कुटुंबानं काही लोकांच्या मार्फत marathi कुटुंबातील लोकांना मारहाण केली होती. इमारतीमध्ये अखिलेश शुक्ला आणि शेजारी असणाऱ्या कळवीकट्टे कुटुंबात किरकोळ वाद झाला. त्यात शुक्ला यांनी 10 ते 15 जणांच्या टोळीला बोलावून सोसायटीतील 3 marathi लोकांना रॉडनं मारहाण केली असून यामध्ये 2 ते 3 जण जखमी झाले होते. आता पुन्हा एकदा marathi बोलण्यावरून marathi तरुणाला माफी मागायला लावण्याचा प्रकार घडलाय. एकूणच हे प्रकरण चिंताजनक आहे एवढंच सध्या सांगेन. तुम्हाला संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.